patangraokadam साहेब हे तुम्हा आम्हासाठी प्रेरणास्थान आहे. खरं तर पतंगराव कदम साहेबांचा इतिहास आपण पाहिला तर सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेलं आणि आपल्या लोकांच्या आशीर्वादानं आणि आपल्या कर्तृत्वानं मोठं होणारं महाराष्ट्रातलं कुठलं नेतृत्व असेल तर ते पतंगराव कदम साहेब आहे. या भागामध्ये म्हणजे ज्यावेळेस त्यांचं नेतृत्व सुरू झालं त्यावेळेस हा सगळा भाग विरान होता. आरोग्याच्या सोयी नव्हत्या, शिक्षणाच्या सोयी नव्हत्या, शेतीला पाणी नव्हतं आणि हळूवार या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा एक संकल्प पतंगराव कदम साहेबांनी आपल्या आशीर्वादाने सुरू केला आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला प्रगत अगर कुठला भाग असेल तर पलूस कडेगाव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या महान व्यक्तिमत्वाच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाला आम्हा सगळ्यांना उपस्थित राहण्याचा योग आला. मी आयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो.